Rahaupdatenews.
बनावट गावठी पिस्टल व जिवंत काडतूस बाळगणारा किरण शहर पोलिसांच्या ताब्यात. चाळीसगाव शहर हे शांतताप्रिय म्हणून ओळखलं जात असलं तरी मागील काही वर्षात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शहर पोलीस अधीक्षक तत्पर असतात. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक जळगाव, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील संवेदनशील भागात मागील एक महिन्यापासून गस्त वाढवण्यात आली आहे. समाज विघातक कृत्य करणाऱ्या इसमांविरोधात कठोर कारवाई केली जाते. मागील एका महिन्यात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशननं चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करून महत्त्वाचे गुन्हे उघडकीस आणले. संबंधित गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 24 फेब्रुवारी रोजी दुपारी पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, police head constable Yogesh Beldar, police head constable Rakesh Patil, police head constable Ajay Patil, police Naik Nitin Agone व पोलीस कॉन्स्टेबल निलेश पाटील हे चाळीसगाव शहरात गस्त घालत असताना उपनिरीक्षक संदीप घुले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हॉटेल विराट परमिट रूम बार, स्टेशन रोड, चाळीसगाव इथं एक इसम गावठी कट्टा बाळगून आहे. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन सापळा रचला व किरण कैलास गायकवाड, राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, सध्या शिर्डी बायपास खंडोबा मंदिराजवळ, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेतले. झडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं असा एकूण 32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. याबाबत पंचनामा करून पोलिसांनी शस्त्र व काडतुसं जप्त केली. सदर इस्माविरोधात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा भारतीय हत्यार प्रतिबंध कायदा कलम 3, 7 व 25 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या वरील पथकाद्वारे करण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक संदीप घुले व police head constable Rakesh Patil, Chalisgaon शहर पोलीस ठाणे करत आहेत. Bureau report, Vijay Gaikwad, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.